खरं म्हणजे गणपत गायकवाड आमचे सहकारी आहेत, 10 वर्षापासून तेही आमदार आहेत, माझा त्यांचा चांगला परिचय आहे. खरं म्हणजे ते असं करू शकतात असा माझा विश्वासच बसत नाही. पण ते बघितल्यावर त्यांनी कुठल्या मनस्थितीतून हे सगळं केलेलं आहे, का निर्णय घेतलेला आहे, हे मलाही कळालेलं नाही. वैयक्तिक काय देणे घेणे असतील, भानगडी असतील, वाद असतील, भाऊबंदक्या असतील, पण इतक्या टोकाचं पाऊल त्यांनी उचलावं, खरं याचा शॉक आम्हालासुद्धा आहे, याचा धक्का आम्हालासुद्धा त्या ठिकाणी आहे. पण याचं उत्तर आता तेच देऊ शकतील.
याचा युतीवर काही परिणाम होऊ शकतो?
नाही, युतीचा आणि याचा काही त्यांचा वैयक्तिक वाद आहे, ते दोघं भाऊबंद आहेत, त्यांचे जमिनीचे वाद सांगितले जातात, वैयक्तिक त्यांचे काही लाभाचे वाद त्या ठिकाणी सांगितले जातात. त्यामुळे पक्षासाठी किंवा पक्षाच्या कारणावरून त्यांचे वाद नाही आहे. CM आमचे DCM दोन्ही संपर्कामध्ये पहिल्या मिनिटापासून त्या ठिकाणी आहेत. दोघांनी या गोष्टीचा खुलासा केलेला आहे. याच्यामध्ये राजकीय कारण कुठलं नाही आहे, याच्यामध्ये वैयक्तिक त्यांचे वाद जे आहेत, प्रॉपर्टीचे काही डिस्प्यूट आहे तिकडे, त्याच्यावरून हा वाद त्या ठिकाणी झालेला आहे.
नाही, पण भाऊ, सीएम साहेबांवर अगदी गंभीर आरोप केले आपल्या आमदारांनी. सीएम साहेबांवर आरोप केले.
<clears throat> आता त्याला तर काय, त्यांचं ते मतदारसंघ जिल्हा एक आहे, आता दोन्ही पक्ष समोरामोर पूर्वीपासून आहे, विरोधात पण होते, त्यामुळे त्यांनी तर केला असेल, पण मला वाटतं हे अतिशय चुकीचं आहे. हे झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. गायकवाडांनी असा कुठलंही पाऊल उचलताच कामा नव्हतं, पण त्यांनी का उचललं, कुठली मनस्थिती त्यांची त्यावेळेला झाली, खरं ते स्वभावाने तसे शांत संयमी आहेत, पण इतकं टोकाचं पाऊल कोणी माणूस उचलू शकतो याच्यावर माझाही अजून विश्वास बसत नाही आहे.
पण पार्टी म्हणून आपण काही कारवाई करणार आहोत आमदारावर?
नाही, आता ते नेतृत्व, पक्ष नेतृत्व त्या संदर्भामध्ये कारवाई करेल, निर्णय घेईल, तो होईल. पण पुन्हा मी सांगेल की नुसतं कारवाईने थांबेल किंवा समाधान होईल असं नाही, पण झालेली कृती ही अतिशय चुकीची आहे, त्याचं समर्थन कोणी करणार नाही, समर्थन करण्याच्या पलीकडच्या शब्दाच्या पलीकडचा हा विषय मला असं वाटतं.